नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मस्तपैकी ऊन पडलं होतं व घरी बसूनसुद्धा कंटाळा आला होता. मग म्हटलं कुठेतरी फिरून यावं. मग निघालो जंगलात फिरायला. पहिली येऊन पोचलो मी आमच्या गोठ्यापाशी. गोठ्यात गायी नव्हत्या, कारण त्यांना चरण्यासाठी सोडलं होतं. परंतु गाईचं छोटंसं पिल्लू मात्र गोठ्यातच होतं. त्याच्यासोबत मी काही वेळ खेळलो. मग मी निघालो पुढे जंगलात जाण्यासाठी. जंगल म्हणजे नेमकं काय, तर झाडे, झुडपी आणि इतर वनस्पतींनी भरलेला एक मोठा भूभाग म्हणजे जंगल होय. जंगलात आपल्याला विविध झाडी, झुडपी, वेली, गवत पाहण्यास मिळतात किंवा विविध कीटक, पक्षी, प्राणीसुद्धा दिसतात. जंगलातील हवा ही शुद्ध असते. ह्या जंगलात चालताना आपले मन प्रसन्न होते. जंगलातून चालताना आपल्याला एक वेगळीच अनु वेगळाच अनुभव येतो व आनंदही वाटतो. विविध पक्ष्यांचा आवाज, पक्ष्यांचा तो किलबिलाट ऐकून छान मन प्रसन्न होतं. कोकिळ गाताना तिचे ते मधुर आवाज मनाला भावून जातो. एवढेच नव्हे तर आपल्याला वनस्पती ऑक्सिजन प्रोव्हाइड करतात. या जंगलातच आपल्याला विविध प्रकारचे औषधी वनस्पतीसुद्धा आढळतात. जसे की रानवडी नावाचं एक वनस्पती आहे. तिचा आम्ही कोकणी लोक औषध म्हणून वापर करतो. ते म्हणजे जर आपणास काही जखम झाली किंवा खरचटले तर त्यावर लावून लावावे. वाटेत मला एक रानमेवा दिसला, तो म्हणजे कणकीचे कोंब. हे पहा, याला कणक म्हणतात. हा एक प्रकारचा बांबूच आहे, पण याचे कोंब म्हणजे बांबू तयार होण्यासाठी सुरुवातीस लहान कोवळा असतो त्यास कोंब म्हणतात व याची भाजी एकच नंबर. हा पहा, असा असतो कणकीचा कोंब. मी कोयत्याचा घाव घालून हा तोडून घेतला. हा अगदी छोटाच होता, पण याच्यापेक्षा सुद्धा मोठे असतात.
अजून थोडी शोधाशोध केल्यावर मला अजून एक दिसला. तो जरा मोठाच होता. तो पण मी तोडून घेतला. त्यानंतर मला अजून एक कोंब दिसला. तो पण मी तोडून घेतला. हे पहा, लोकांनी अगोदरच काही थोडेफार तोडून नेले होते व त्याची सालं इथे टाकली होती. मी तोडलेले कोंब घेऊन मी पुढे निघालो. पुढे मला निसर्गाचे सुंदर असे दृश्य नजरेस आले. हे पाहून माझे मन अगदी प्रसन्न झाले. नंतर मला पुढे एक दिसली नदी. मी हळूहळू नदीपाशी जात होतो तेव्हा नदीच्या बाजूलाच मला सुंदर असे झाडांचे दृश्य दिसले व फुलपाखरांचं म विविध प्रकारची फुलपाखरेही पाहण्यास मिळाली. नदी पाहताच कुत्र्याच्या मनात विचार आला भिजण्याचा व तो पाण्यात बसला. नदीचे सुंदर दृश्य मी माझ्या मोबाईलच्या कॅमेरामध्ये टिपले.
मी माझा मोबाईल टाकला पाण्याखाली व पाण्याखालील दृश्य बघितले.
शामें मलंग सी, रातें सुरंग सी, बागी उड़ान पे ही ना जाने क्यों इलाही मेरा जी आए आए, इलाही मेरा जी आए आए. कल पे सवाल है, जीना फिलहाल है, खाना बदोशियों पे ही जाने क्यों इलाही मेरा जी आए आए, इलाही मेरा जी आए आए.
असा हा आजचा व्हिडिओ होता. जर आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व सबस्क्राईब करा व बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन आपणास येत राहतील. धन्यवाद.